चला, नऊ आणि दहा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभावावर एक थोडक्यात नजर टाकूया. सरकारी आकडेवारीनुसार महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये, म्हणजे आपल्या एपीएमसीजमध्ये सोयाबीनच्या दरात आणि आवकेत मोठी तफावत दिसून आली आहे आणि यामुळे शेतकऱ्यांना मिळणाऱ्या भावात खूप मोठं अंतर दिसतंय. आता यातल्या तीन मुख्य गोष्टी समजून घेऊ. पहिली गोष्ट म्हणजे दरांमधली प्रचंड तफावत. तुम्ही विचार करा, एकाच राज्यात काही ठिकाणी सोयाबीनला भाव मिळतोय फक्त तीन हजार रुपये प्रति क्विंटल, तर दुसरीकडे तोच भाव सहा हजार दोनशे रुपयांच्याही पुढे गेलाय, म्हणजे थेट दुप्पट फरक. तर मग दुसरा मुद्दा येतो की हे सर्वाधिक आणि सर्वात कमी दर कुठे होते? तर बघा, सगळ्यात जास्त दर वाशिम बाजारपेठेत होता, जिथे चांगल्या प्रतीच्या म्हणजे एफ ए क्यू सोयाबीनला तब्बल सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळाला. आणि याउलट नाशिक जिल्ह्यातल्या लासलगाव विंचूरमध्ये सर्वात कमी दर होता, फक्त तीन हजार रुपये. आणि तिसरं, फक्त दरच नाही तर मालाच्या आवकेतही मोठे फरक आहेत. सोयाबीनच्या आवकेच्या बाबतीत बोलायचं झालं तर लातूर मार्केट सगळ्यात पुढे होतं, तिथे तब्बल एक हजार एकशे पंधरा मेट्रिक टनांपेक्षा जास्त सोयाबीन आलं. त्यानंतर कारंजा आणि अकोल्यातही मोठी आवक होती. थोडक्यात सांगायचं तर महाराष्ट्राच्या सोयाबीन बाजारात सध्या कुठे विकता हे काय विकता यापेक्षा जास्त महत्त्वाचं ठरतंय.